बालभारती कथा विश्व. छान अशी कविता पाळीव पोपटास. काव्यविहारी धोंडो वासुदेव गद्रे, 1884 ते 1975. जुन्या पिढीतील कवी. काव्यविहार, स्फूर्तिलहरी व स्फूर्ती निनाद हे कविता संग्रह प्रसिद्ध. काव्यविहारी नावी आपले विचार आवेशपूर्ण भाषेत मांडलेले आहेत. ही कविता आठवणीतल्या कविता भाग 3 या पुस्तकातून घेतली आहे. डाळिंबाच्या दाण्याला भुलून स्वतःचे स्वातंत्र्य गमावणाऱ्या पोपटाच्या नादान वृत्तीचे वर्णन या कवितेत आले आहे. हे डाळिंबाचे दाणे वेड्या घात तुझा करीती, हे डाळिंबाचे दाणे वेड्या घात तुझा करीती, कवटी तू कवठावरली फोडिलीस एका काळी, ती चोच आज बोथटली करीतोस गुजारा धणी टाकीतो त्या तुकड्यावरी. चैनीत घेत गिरक्यांसी स्वच्छंदेवणी फिरलासी, गगनात स्वैर उडलासी, हे स्वातंत्र्याचे दिन सोन्याचे आठव तू चित्ती. चाहील ते झाड बघावे त्यावरी स्वैर उतरावे, फळ दिसेल ते फोडावे मग उडूनी जावे खुशाल, असली तेव्हाची रीती. पूर्वीची हिंमत गेली स्वत्वाची ओळख नुरली, नादान वृत्ती तव झाली करीतोस धन्याची हाजी हाजी तू पोटासाठी. येताच धनी नाचावे नाचत त्या सत्कारावे, तो वदेल ते बोलावे तेव्हाच टाकीतो मालक दाणे असले तुज पुढती. हे दाणे दिसती छान जरी लाल आणि रसपूर्ण, त्याज ते विषासम जाण पिंजऱ्यात मिळती म्हणून तयाची मुळी नाही महती. हा अधापात तव झाला डाळिंबाचे कारण याला, भुलुनिया अशा तुकड्याला पिंजऱ्यात मेले किती अभागी पोपट या जगती. हे डाळिंबाचे दाणे वेड्या घात तुझा करीती, हे डाळिंबाचे दाणे वेड्या घात तुझा करीती. कवी काव्यविहारी धोंडो वासुदेव गद्रे यांची छान अशी कविता पाळीव पोपटास. कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.